सरकारच्या लाडका भाऊ योजनेवरून विरोधकांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. भावांची बेरोजगारी आधी दूर करायला हवी असा टोला सुद्धा संजय राऊतांनी लगावलेला आहे. तर सरकार पराभवाच्या भीतीनं योजना आळत असल्याची टीका सुद्धा जयंत पाटलांनी केलेली आहे.
काल माननीय शरद पवार साहेबांनी जे सांगितलं आहे की निवडणुका हरल्यावर लोकसभेच्या लाडका भाऊ लाडकी बहीण, बरं का, लाडका छोटा भाऊ लाडका मोठा भाऊ, हे सगळं त्यांना आठवायला लागलं. एअर इंडियाच्या कार्यालयासमोर दोन हजार लोडरच्या जागा भरण्यासाठी पंचवीस हजार सुशिक्षित तरुणांची झुंबड उडाली. यांनाही दहा दहा हजार रुपये द्या आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावर सुद्धा दहा हजार रुपये टाका. पंधराशेने काय होतं हो?
कशा पद्धतीनं सरकार चालवायचं याच्या परिसीमा सोडलेल्या आहेत आणि भेदरलेले घाबरलेलं सरकार म्हणून या सरकारचं वर्णन करता येईल. आपला पराभव होणार आहे आणि म्हणून पाहिजे ते करायचं येन केन मार्गाने, हा शेवटचा त्यांचा प्रयत्न आहे. आणखीन काही योजना येतील पुढच्या आठ दहा दिवसात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.